गॉड फादर, सैनिक समाज पार्टीचे गॉडफादर हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आहेत. आणि हे सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर हे मावळ्याचे वंशज आहेत. आता या देशामध्ये पुन्हा छत्रपतीच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे, रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे, जनतेचं राज्य आणायचं आहे. त्यासाठी गॉडफादर हा शब्द आम्ही जर श्री बलबीर सिंग परमार साहेबांना वापरला तर त्यांना तो मान्य नाही. त्यांनी सांगितलं आहे, आपलं दैवत छत्रपती आहे, आपला आयडॉल छत्रपती आहेत, आपले गॉडफादर छत्रपती आहेत. त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाने जे चालू आहेत घटना, आत्ताच मी त्याचा जिक्र असा केला की आमचे तुकाराम डफळ हे वडू गावाला गेले आणि तेथे माजी नगरसेवक श्री विथा विधाटे साहेब आणि मिलिंद एकबोटे यांच्यासह ते कार्य करत आहेत. त्या ठिकाणी त्यांनी द दर्शन घेतलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन प्रेरणा घेतली आणि सैनिक समाज पार्टीचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठीचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी त्यांनी प्रेरणा घेतलेली आहे. आता चाललेल्या घडामोडी ज्या आहेत, यूट्यूब चॅनल असेल किंवा क्लिप असेल, मीडिया असेल, टी व्ही असेल, यामध्ये आत्ताच्या घडीला जे लोक राजकारणात असतात त्यांना डावपेच, मुरब्बी वगैरे वगैरे अशा संज्ञा दिल्या जातात आणि ते एकमेकाच्या विरुद्ध डावपेच आखतात वगैरे वगैरे. याच्यामध्ये आम समाजातील नागरिक भरडला चालला आहे. आम समाजातील नागरिक हा राजकारणापासून अतिशय दूर, अति दूर राहिलेला आहे. त्यालाच राजकारणात आणण्यासाठी, जनतेचं सरकार आणण्यासाठी आमची ही सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी जी आहे, तिची जी घटना नियमावली जी बनवलेली आहे श्री बलवीर सिंग परमार साहेबांनी, त्याचा अर्थच असा आहे की जनतेचं सरकार आणायचं आहे, जनतेसाठी चालवणारं सरकार आणायचे आहे आणि जनतेनेच ते चालावे, म्हणजे जनतेनेच मुख्यमंत्री नेमावा, जनतेनेच पंतप्रधान नेमावा, ह्या गोष्टीसाठी जी आमची सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी आहे, त्यासाठी हे आम्ही सर्व मावळ्याचे वंशज पुढे आलेलो आहोत. आणि हे मावळ्याचे वंशज सैनिक समाज पार्टीचे सिटीजन त्यामध्ये संबा कंबाईन आहे. It is not only that those have serve in army किंवा एअरफोर्स किंवा नेव्ही त्यांच्या विषय नाही, आम्ही पण समाजातले आहोत, समाज आमचा आहे, आमचे भाऊ शेतकरी आहेत, आमचा वंशज शेतकऱ्याचा आहे आणि त्याप्रमाणे जसंच छत्रपतीचे मावळे मावळ्यांचं सैन्य तयार होत होतं त्याप्रमाणे करणार आहोत. ज्याप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती, काही पी पी ओ डब्ल्यूंना घेतलं आणि व्हॉलेंटियर्स घेतले आणि त्याची ती आझाद हिंद सेना होती. त्याचाच पर्याय, तोच मार्ग आम्ही सैनिक समाज पार्टीने घेतलेला आहे. त्यामुळे इतर पक्षांच्या नेत्याच्या टीकेला काही एक आम्हाला गरज नाही. आम्ही डायरेक्ट छत्रपतीपासून मावळे, मावळ्यांचे वंशज आणि आम समाज, आम समाजातला नागरिक, सुज्ञ नागरिक, प्रतिभावान नागरिक आपोआप सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये जोडत चाललेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे जे आंदोलन आहे महाराष्ट्रापुरतं आहे, परंतु सर्व देशाची व्याप्ती करायची आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपतीचा जो प्रभाव आहे, आत्ताच काल परवा मी ऐकलं की चौथे शिवाजी महाराजांच्या काहीतरी स्मारकाचं उद्घाटन केलं, वेस पाड बांधली वगैरे, हे सर्व लोक त्यांच्या नाव घेऊन राजकारण करतात, परंतु त्यांचा मार्ग अवलंबत नाहीत. म्हणून सैनिक समाज पार्टीला तो मार्ग सापडलेला आहे. सैनिक समाज पार्टी फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, चौथे शिवाजी यांच्या मार्गावर चालत चा चालणारी आहे, कारण आम्हाला तो राईट आहे. आम्ही छत्रपतीच्या काळातील मावळ्याचे वंशज आहोत आणि हेच मावळ्याचे वंशज पुन्हा छत्रपतीचं राज्य आणू शकतात याची आम्हाला खात्री झाली आहे. आणि आम समाजातील तमाम नागरिक, सुज्ञ नागरिक जो या लोकांपासून, या राजकीय लोकांच्या दादागिरीने, दहशतीने, गुंडगिरीच्या बगलबच्च्याकडून भरडल्या गेला आहे, ते सर्वच्या सर्व सैनिक समाज पार्टीमध्ये येऊचा इच्छित आहेत आणि येणार आहेत. त्यामुळे it is very easy job, सोपं काम झालेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो किंवा आमदारकीच्या असो, खासदारकीच्या असो, सैनिक समाज पार्टीचे मुळं खोलवर रुतलेले आहेत आणि सैनिक समाज पार्टी ही नक्कीच ऐतिहासिक कार्य करून दाखवणार आहे, इतिहास घडवणार आहे. त्यामुळे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मा मार्गाने चालणारी ही स पार्टी आहे आणि नक्की याला त्यांचा प्रेरणा मिळाली आहे, साथ मिळणार आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांना हा दिलासा दिला आहे, आधार आला आहे. म्हणून तमाम जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.